काही माध्यमं जाणून बुजून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी काढली DYSPची खरडपट्टी अशा प्रकारच्या खोडसाळ बातम्या चालवत आहेत. वस्तुस्थिती अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील एका गावामध्ये त्या गावातील सर्वच शेतकरी तहसीलदारांच्या कारवाईचा विरोध करत होते आणि तिथे उपस्थित असलेल्या DYSP Anjali Krishna यांना फोन करून उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी सूचित केलं की आपण ती कारवाई थांबवावी आणि तशा प्रकारची माहिती तहसीलदारांना द्यावी की माझा फोन आला होता. DYSP रँकची एखादी महिला अधिकारी जर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना ओळखत नसेल तर हे देखील चुकीचं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की माननीय अजितदादा पवार साहेब हे स्पष्ट बोलतात, योग्य तो निर्णय घेतात आणि म्हणून लोकशाहीमध्ये शेतकऱ्यांची बाजू देखील जाणून घेतली पाहिजे, तोपर्यंत कारवाई थांबवावी अशा प्रकारचे ते निर्देश होते. पण जाणून बुजून एका महिला अधिकाऱ्याची काढली खरडपट्टी अशा प्रकारच्या ज्या काही खोडसाळ बातम्या माध्यमं चालवत आहेत हे देखील चुकीचं आहे.